महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्रीचे स्वीय सहाय्यक आर्वी विधानसभातील संभावित उमेदवार सुमित वानखडे यांनी CID camp येथील बुद्धविहाराला भंते उपासकाला सोयीस्कररित्या परित्राण पाठ उपासना करण्यात यावे याकरिता स्वतः सभागृह बांधून देण्याचे शब्द उपस्थित असंख्य बौद्ध बांधवांना संबोधित करताना दिले. भगवान गौतम बुद्धांच्या शांती, सद्भावना, समता याचा संदेश घराघरात पोहोचेल याकरिता युवा पिढीने प्रयत्न करावे असे आवाहन केले. पुलगावची भूमी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन अशी भूमी आहे. या भूमीतील बुद्धविहार पावन स्मृती असून याला जोपासण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांची असून या भूमीला नमन करीत जेव्हा जेव्हा माझे सहकार्याची गरज असेल मी यासाठी उपस्थित राहणार आहे. मंचावर अध्यक्षस्थानी माननीय ब्रिगेडियर कौशल्येशा पांघल आणि सर्व अधिकारी तसेच प्रमुख अतिथी सुमित वानखडे, भाजपचे ज्येष्ठ नेते गिरीश चौधरी, नितीन बडगे, राजू मानकर, गजू पिंगडे, विहारचे संरक्षक प्यारेलाल रामटेके सह शेकडो बंधू भगिनी उपस्थित होते. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.